नाही, आता बोलते तिसरा किल्ला करायचा आहे.
तिसरा किल्ला आम्हाला करू दे.
हे बघा,
चला, कुछ नाही तिकडे.
ऐसा काय है, what is this? जय शिवराय, शुभ सकाळ आणि तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा त्या नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये. आणि आज आपला वाघ पिंजऱ्यातून बाहेर आलेला आहे, बघू शकता तुम्ही, the return of the king, 4 महिन्यानंतर.
बऱ्याच महिन्यातून.
आणि आम्ही सध्या आलो आता एकोले गावात, बेस विलेजमध्ये. तर आम्ही जाणार इथून घनगडावरती, जो की राहिला समोर बघू शकता. आता इथे ते बाबा होते, ते तर आम्हाला बोललेत की अर्धा तास लागेल, बघूया, आम्हाला तर वाटत नाही.
आम्ही कसाही 2 तास घालू शकतो.
तर किंग आमचा वापस आलाय, बघूया किंगला काय बोलायचं आहे.
मला काय नाही बोलायचं, खूप भारी वाटतंय मला,
देतो ना, तुम्ही कसं टेन्शन घेताय
खूप भारी वाटतंय मला. बऱ्याच महिन्यातून आल्यावर.
बाबा, अर्धा तासच लागेल पक्का. तर ऑल सेट, आमची लॉर्ड अल्टो पार्क झालेली आहे, आमचा किंग पण रेडी आहे आता. तिथून आम्ही जाणार आहोत घनगडला. तर किंग, तुम्ही परमिशन घेऊन आलात का?
परमिशन घेऊन आलोय सर्वांची, घरच्यांची पण. आणि चला आणि चला आणि समजतील लोक
आणि चला, ठीक आहे,
कुठचे इकडचे.
तिथून आहे. तर वाजलेत बरोबर 8:30 आणि आमचा trek झाला सुरू एकोले बेस विलेजमधून. आता बघूया इथून पुढे किती वेळ जाईल. तसं आपल्यासोबत आज किंग आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही.
असं पण टेन्शन नसतं.
नाही पण आज जास्त टेन्शन नाही,
आज वाट नाही भेटली तरी वाट शोधून काढू.
आज शोधू आम्ही, काय प्रॉब्लेम नाही. चला
8 दिवसात trek आहे, 2 तास बनवू.
ये बॉय. तर बाबांनी आम्हाला सांगितलेलं अर्धा तास, तर बाबांचं म्हणणं कितपर्यंत खरं ठरतंय बघूया, कारण बाबांना रोज जायची सवय असेल, आम्हाला नाही आहे.
आणि कितपर्यंत आम्ही खरं करतोय.
एक तर आमचा किंग आलाय 4 महिन्यातनं बाहेर.
अरे कुठं वाटलं होतं.
चला चला. तर कौस्तुभसाठी एक मेसेज, घरात त्यांची परमिशन आधी एक दिवस घेत जा, सकाळी 5:30 वाजता घेत जाऊ नको.
आयतो सांगू तो कॅन्सल म्हणून.
काय बोलायचं, येणार होतो आम्ही 5 जण, आले होता दोघंच.
दोघं जण.
महादेवाचं मंदिर आहे इथं, गणेश्वर महादेव मंदिर. जय महाकाल. एक मिनिट पकडूया. बघा, एक 2 मिनिटाच्या अंतरावर महादेवाचं मंदिर, नंतर गारजाई मातेचं मंदिर आहे इथं. मी आत काही जास्त जात नाही, बाहेरूनच व्हिडिओ काढतो. बघा काळोख आहे पूर्ण, म्हणजे लाईट वगैरे नाही आहे आणि मला वाटतं जास्त कोण आलेलं आहे मंदिर. चला, हे बघा, ते राहिला स्पॉट जिथे फोटो काढतात सगळे. आणि गड बघा,
पुश करू
नजारा बघू शकता तुम्ही.
या.
चला, कातळात कोरलेल्या पायऱ्या, कातळात कोरलेल्या पायऱ्या.
अरे तुझ्या घराने काय बोबरी बोलतोय तुम्ही.
सकाळी छान आहे ना मी,
अच्छा, याचा परिणाम आहे का?
ग्लुकोजची कमी आहे ना.
ग्लुकोज आता बिस्किट आणलं का?
आणलं
हा, मग कोरीगड आपलेच आहे ना?
आपल्या इथे ना, इथंच बाजूलाच आहे स्वच्छ सुंदर पाण्याचं टाक.
स्वच्छ सुंदर पाणी.
आता इथे मी तुम्हाला 4-5 फोटो कसे काढायचे ते शिकवतो.
ओके ओके, मी रेडी आहे.
<laughs> तोपर्यंत आम्ही कॅमेरा बंद करतो, भेटूया थोड्याच वेळात.
आणि दुसरा कॅमेरा
सीडी कहाँ है? सीडी यहाँ है.
तर बघा आम्ही दोघं चढतोय.
एक फोटो काढतो का खालून? नको तर व्हिडिओ चालू.
चालू केली व्हिडिओ, चालू केली.
व्हिडिओ आहे ना?
उतरताना करते का? उतरताना मी पटकन उतरीन.
मला वाटत नाही ते आलं असेल वरती इथं.
कोण?
ते बाकीचं
चल चल चला. तर आम्ही पोचलो एकदम आता वर.
थांब, व्हिडिओ करतेस का? येताना काढू फोटो.
येस. तर ते बाबा बोललेले अर्धा तास, बरोबर बोलले नाही?
इथं एक तास होऊन गेला.
आम्ही तर 15 मिनिटात वरती पोचलो. तर इथून आम्ही पूर्ण गड एक्सप्लोर करतोय.
भुयारी टाक तिकडं.
भुयारी टाक नाही र, महादरवाजा तो खालचा असेल मग.
ए तू काहीतरी निघत असेल मग खाली ना.
नाही, तिथेच निघते.
खाली ना, चालेल.
सदर ध्वज मग बघा पोचलो आम्ही एकदम वरती. चढ वरती यायला लागते. अव कुठून, अव कुठून.
उडून
तर अशा प्रकारे घनगड समाप्त. Let's move towards Korigad. काहीच नाही, संपला.
तिकडं
कुठं? तूने बोला और मैंने नहीं किया.
ऐसा कभी हुआ है क्या?
King wants to click some photos, so pushing the camera.
Pushing the camera. Delete, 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 delete.
No delete. आता तू परत केव्हा येशील काय माहिती.
म्हणून या ऐसा
नो डिलीट.
लय भारी फोटो बघ जा.
ओके बटन.
असं तर नंतर बघ.
चला तर बरोबर 10:45 आम्ही खाली उतरतोय. खाली उतर म्हणजे अर्धा खाली उतरलोय, 5 मिनिटं चालायचं आहे फक्त आता. आणि अर्ध्या तासाचा पण trek नाही आहे. काका बोललेले, सॉरी काका नाही, बाबा बोललेले अर्धा तास, पण ॲक्च्युली 15 मिनिटात वरती पोहोचतो. आणि वरती किती काशी घालायची तर तुमचा प्रश्न.
ते घातले आम्ही घातले, तुम्ही काय किती घातले ते घाला.
हां,
आणि 4 महिन्यातून आलो मी, तर pratik माझा घाम काढतोय आज. दुसरा पण trek करायला चाललेलो आहोत.
एक दिन में दो पंछी,
नंतर तो बोललाय की 2 महिन्यानंतर आला तरी चालेल.
असा कसा?
असं कसं असं म्हणत
भीमाशंकरला जायचं आपल्याला लगेच.
हो लगेच. त्याच्यानंतर 2 महिन्यातून आला तरी चालेल.
ओके, हां, मग गणपती बिनपती आहेत, मग आम्ही थोडा आराम करू.
आराम करू थोडासा,
भजन बिजन आमचा सप्ताह आहे, मग आम्ही थोडा 1-1.5 महिना शांत राहू.
1-1.5 महिना
मग आम्ही मध्ये द्रोणागिरीवर जाऊ,
बस.
कारण कुठं नाही गेलं तर आमचं द्रोणागिरी आहे.
<laughs> असं चालू ना.
हां चला, 8:30ला आम्ही trek चालू केलेला आणि 10:50ला आम्ही घनगड उतरलोय. आता इथून आम्ही चाललोय कोरीगडला. ही राहिली आमची लॉर्ड अल्टो, लॉर्ड अल्टो आणि आमचा किंग मुफासा. चला आता भेटूया कोरीगडला.
किंग मुफासा वहिनी आता.
चला 12:15 झाले आणि दुसरा किल्ला एका दिवसात korigad. गर्दी बघू शकता तुम्ही पार्किंगमध्ये.
भैया
वाट थोडीशी कठीण आहे. चढताना काय नाही, उतरताना काय होईल. korigad number 2.
लागल्या कुठे पायऱ्या?
अरे बॅगेतच जात ना बाबा बाबा.
कुठे होते, कुठे होते?
चल,
आपली बॅग कुठे आहे कार्तिक दादा?
जेवढे जण चढतायत तेवढे जण उतरतात.
तू जाणार होतीस ना? नाही तिथं नंतर इथं चालू करते मग नंतर.
<laughs> बिचारा.
चला अजून किती वेळ लागतोय बघूया. मला वाटतं जवळजवळ पोचलो. तर पोचलोय आम्ही गणेश दरवाजाजवळ. येतोय पाटी सोबत आहे म्हणजे. चल 12:45 आम्ही पोचलोय. 30 मिनिटात korigad खलास. कसं वाटतंय सर तुम्हाला?
12:15ला सुटला ना?
30 मिनिटं कंप्लीट, 30 मिनिटं आणि korigad एक्सप्लोर करतोय.
कंप्लीट.
वर तर पोचलोय. जरासं थांब ना जरासा, काय घाई आहे? ओ शेठ आजल ना. बघा इथं महादेवाचं मंदिर, गर्दी खूप आहे आणि सगळे खूप इजा इजा करतायत, त्याच्यामुळे आम्ही लांबनच पाया पडतोय. जय महाकाल. जाताना जर गर्दी कमी झाली तर आम्ही आतमध्ये जाऊ. तोपर्यंत आता पावसाची मजा घ्या. वारा बघा किती सुटलाय.
आपला king the Mufasa the king बसलाय.
अरे मुफासा नाही, फोटो काढ.
हा, तर आम्हाला पण माहिती नाही आम्ही कुठे चाललोय, पण चाललोय.
थेट जात राहायचं.
तर इथे सगळी वांढराले आलेले आहेत जे किंचाळतात येण्यासारखी, त्यांना गड किल्ल्यांचं महत्त्व मला नाही वाटत आहे. बोल बाई.
नाही बरोबर.
लाईन दिसते रे मध्ये मध्ये. आता पूर्ण दोन कॅमेरा साठ्या ना. बघू शकता, दिसतं का नाही मला माहित नाही, मलाच काही दिसत नाही आहे. पोहोचलो आम्ही कोरीगडच्या एकदम शेवटच्या टोकाला. आता इथून आम्ही परत जातोय. बघा, धुकाच धुका, कोणीतरी काहीतरी पेटवलंय, बघू. हा चला, किंग आपल्या फॉर्ममध्ये का थांबतच नाही. आता बोलते तिसरा किल्ला करायचा आहे,
तिसरा किल्ला आम्हाला करू.
तिसरा किल्ला UL आहे. कभी चल ओके. चिल्ला चिल्ला की सबको सेम बता दे. बंद हो लावड्या पाणी बिणी. 1:40 आणि आम्ही अजून चालतोय. तर बघूया अजून किती वेळ लागेल. किंग बोलते अजून एक trek करायचा.
किंग बोलते एक trek करायचा, फोर व्हीलर घेऊन डायरेक्ट बेनखल, पुणे टू बेनखल.
बघूया.
बघूया बघूया ना, करायचा बघूया ना. तिथे एक काम.
तर बरोबर 1 तास 35 मिनिटामध्ये आमचा korigad पण फिरून झाला आणि पाऊस होता, त्याच्यामुळे आम्ही शूट केला नाही, चेंज केला आहे. आता निघतो, काहीतरी खातो आणि चौथ्या trek ला
<laughs> कंपनी.
कंपनी नाही UL. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये. माहिती नाही आता आमचा वाघ कधी बाहेर निघेल परत, निघेल तेव्हा भेटेल लवकरच.
निघाल निघाल, लवकरच लवकरच.
ठीक आहे, बाय बाय.